ध्वजारोहणाच्या दिवशीच टाकरखेडा मोरे ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर गावकऱ्यांचं उपोषण. अंजनगाव सुर्जी पंचायत समिती अंतर्गत सर्वात मोठी ग्रामपंचायत टाकरखेडा मोरे येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत भोंगळ कारभाराविरोधात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून उपोषण सुरू केले आहे. मरणानंतरही प्रेताला घेऊन जाण्यासाठी रस्ता नाही या मागणीकरिता उपोषण सुरू केले आहे. ग्रामस्थांनी अशी मागणी केली आहे की गावातील वाढते अतिक्रमण, नागरिकांना होणारा रस्त्याचा त्रास, सार्वजनिक रोजाची ज्या रस्त्यावर अतिक्रमण आहे अशा अनेक समस्या नागरिकांसमोर आहेत. या संदर्भातील निवेदन देऊनही ग्रामपंचायत सचिव कारवाई करत नाहीत. एका व्यक्तीने सार्वजनिक रस्ता बंद केल्याचा आरोपही उपोषणकर्त्यांनी केला आहे. संबंधित पंचायत समिती विभागाकडे याबाबतचे लेखी निवेदन देऊ नये त्यावर कारवाई देऊनही त्यावर कारवाई का झाली नाही, नागरिकांना न्याय मिळत नसल्याच्या भावना उपोषणकर्त्यांनी व्यक्त केल्या. भूमी अभिलेख कार्यालयात शासकीय नियमानुसार पैसे भरूनही गावातील रस्त्यांचे मोजमाप झाले नाही. अंत्यविधीकरिता घेऊन जाण्याला विरोध होत आहे. त्या ठिकाणी एका व्यक्तीने गाडी लावून रस्ता बंद केल्यामुळे उपोषण ना-, नागरिकांनी सुरू केले आहे. त्यामध्ये महिलांचा मोठा समावेश आहे. उपोषणकर्त्यांनी सांगितले की जोपर्यंत अतिक्रमण काढणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, अशा प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी व्यक्त केल्या. उपोषण मंडपाला ॲडिशनल गटविकास अधिकारी श्री सुनील गवई व काही कर्मचाऱ्यांनी भेटी दिल्या, परंतु ग्रामपंचायत सचिव ह्या पंधरा दिवसाच्या सुट्टीवर गेल्याने नागरिकांनी त्यांच्यावर प्रश्न उपस्थित केले आहे. नागरिकांना न्याय मिळावा व या गावातील सार्वजनिक ठिकाणाचे उपोषण काढावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji, Amravati.
मोठ्यानं बोलता.
मी सौ मीना अतुलराव वेले, राहणार टाकरखेडा मोरे.
चालू करू.
अं, आम्हाला चार महिन्यांपासून या रस्त्याचा खूप त्रास होत आहे आणि आमचे माणसं कामं धंदे सगळे काम टाकून, मुलं बाळं टाकून, बायका पोरं सगळं टाकून त्यांचे हे का कामाच्या मार्गी लागलेले आहे. अन् ग्रामपंचायत आमचे याच्यावर लक्ष देत नाही आहे आणि याची अं, काळजी घेत नाही आहे. त्यामुळे आम्हाला हा पाऊल उचवा उचलावा लागला आणि म्हणूनच या इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि आम्हाला या आठवड्याभरातच हे काम पूर्ण करून पाहिजे यांच्याकडून.
आता तुमची मागणी काय?
या हे आमची मागणी पूर्ण करत नाही आहेत.
एवढीच आहे मागणी काय तुमची?
बऱ्याच दिवसापासून आम्ही यांच्या मागे लागलेलो आहोत. अन आमचे उपसरपंच साहेब आमच्या मोहल्ल्यातच राहतात, त्यांनाही प्रॉब्लेम आहे रस्त्याचा, पण त्यांनी काळजी घेतलेली नाही आहे या कार्य कार्याची. म्हणून आम्हाला आजचा दिवस पाहावा लागत आहे. अं, म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आज आम्हाला उपोषणाला बसवावं लागलं आहे.
ग्रामपंचायतीने दखल नाही घेतली म्हणून तुम्हाला उपोषण करावं लागलं आहे.
हो.
कुठंतरी असं वाटते का तुम्हाला या रस्त्याच्या बाबतीत ग्रामपंचायत तुमच्या गावात राजकारण करत असेल म्हणून?
हो हो.
सुरू.
माझं नाव रोशन प्रभाकरराव भेले आहे. आम्ही शंभर लोक तती रहिवासी आहोत, तरी आमचा रस्ता ब अं, काढण्यात नाही आला. आमच्या आजोबापासून रस्ता आहे, पण त्या रस्त्याचे मोजमाप का आम्ही त- ग्रामपंचायतले कागद दिलेले आहेत, पण त्याच्यावर काहीच दखल घेतल्या गेली नाही आणि आमचा रस्ता हा चार महिन्यापासून मोकळा करण्यात आलेला नाही. आम्हाला जाण्या येण्याचा खूप त्रास होत आहे. आमच्या घरी कार्यक्रम प्रसंगी आम्हाला जाता येत नाही आणि आमचा रस्ता मोकळा हे काहीच दखल घेत नाही आहेत ग्रामपंचायतवाले.
किती
सर्व या कारणाला ग्रामपंचायत जबाबदार आहे.
किती वर्षापासून तो रस्ता बंद आहे?
आमचा रस्ता हा आता आजोबा पंजोबापासून बंद आहे आणि त्याच्यात बांधकाम झालेलं आहे.
ग्रामपंचायतला तुम्ही तक्रार केल्यानंतर मग ग्रामपंचायतनं काय तुम्हाला सांगितलं?
ग्रामपंचायतनं आम्हाला अशीच उडवाउडवीचे उत्तरं देत गेली आणि काहीच दखल घेतली नाही.
रेकॉर्डेड रस्ता आहे का तो?
रेकॉर्डला पण रस्ता आहे तो,
पहिले रस्ता पहिले
नियमाचा रस्ता आहे.
मग काय काय वाटते तुम्हाला, का ग्रामपंचायत का बरं अशा याच्यामध्ये दिरंगाई करत आहे, काय वाटते तुम्हाला?
ग्रामपंचायत अशी ढकलाढकल करत आहे.
पहिले
पहिले रस्ता आमच्या आजोबापाशी आजोबाच्या वेळेस चालू होता, पण आता तो आम्हाला जाण्या येण्याचा त्रास होते आणि बंद करण्यात आलेला.
तुम्ही वरिष्ठ वरिष्ठ तालुक्याच्या ते हे आहेत पद्धती, त्यांना माहिती दिली का?
सर्व जणांना माहिती दिली आम्ही. कलेक्टर ऑफिसला सुद्धा पत्र दिलेले आहेत, तहसीलदाराला पत्र दिलेले आहेत, ग्रामपंचायतला दिलेले आहेत, बी डी ओ साहेबाला दिलेले आहेत, पण कोणीच दखल त्या कार्यक्रम त्या रस्त्याबद्दल घेतलेली नाही.
त्याच्यासाठी आज तुम्ही उपोषणावर बसलेले आहात.
त्याच्यामुळं आम्हाला हा उपोषणाचा पर्याय निवडा लागला.
आता तुम्हाला समजा न्याय नाही मिळाला तर तुम्ही पुढं काय करणार?
आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमचा उपोषण चालूच ठेवू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.